Hello and welcome back to my channel. तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. सर्वांना शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. तर हा जो दिवस आहे तो आहे होळीच्या दिवशीचा आणि होळी असल्यामुळे मी उंबऱ्यावरती हळदीचं लेपन वगैरे केलेलं आहे, सोबतच रांगोळी वगैरेही काढून घेतली आणि हॅपी होळीची छोटीशी एक बाजूला रांगोळी काढून तिथे दिवा वगैरेही लावलेला आहे. तर हे सर्व मी दुपारच्या वेळेस करून घेतलेलं होतं. तर रांगोळी वगैरे काढून झाली, त्यानंतर देवाची पूजा वगैरे मी सर्व सकाळीच केलेलं होतं, पण तुमच्यासोबत सर्व एकत्र शेअर करत आहे. छान असे फुलं वगैरे वाहून देवपूजा माझी झालेली आहे. जास्त काही डिटेलमध्ये मी आज शेअर करत नाही, फक्त पूजा वगैरे करून झालेली आहे तर तीच तुम्हाला दाखवत आहे. त्यानंतर आता हा जो टायमिंग आहे तो आहे दुपारचे दोन वाजलेले होते आणि दोन वाजताच मी स्वयंपाकाची ना सुरुवात केलेली आहे. आज होळी आहे आणि होळीला आमच्याकडे पुरणपोळीचा स्वयंपाकाचा नैवेद्य दाखवला जातो. त्यासाठी इथे मी दोन वाटी हरभरा डाळ घेतलेली आहे. पाण्याने धुवून काढली ती आणि त्यामध्ये अजून एक्स्ट्रा पाणी भरून एक तासभर किंवा अर्धा तासासाठी मी भिजवून ठेवून देणार आहे. तुम्ही अर्धा तास भिजवली तरीही चालतं आणि जर वेळ नसेल भिजवण्यासाठी तर डायरेक्ट कुकरला लावून शिट्ट्या करून घेतल्या तेल टाकून तरीही काही हरक हरकत नाही. पण माझ्याकडे थोडाफार वेळ होता तर म्हणून मी तासभर तिला पाण्यामध्ये भिजवून ठेवली होती. एक तासानंतर डाळ आपली बऱ्यापैकी व्यवस्थित अशी भिजलेली आहे. त्यानंतर मी त्यामध्ये अजून थोडंसं पाणी टाकलं, थोडंसं तेल किंवा तूप तुम्ही ॲड करू शकतात आणि कुकरला झाकण लावून चार शिट्ट्या होण्यासाठी ठेवून दिलेलं आहे. आता जोपर्यंत डाळ शिजत होती तोपर्यंत स्वयंपाकाची थोडीफार मी तयारीही त्याबरोबरच करत होते, पण मी जास्त काही त्यामध्ये रेकॉर्ड केलं नाही. डाळ वगैरे शिजून झाली आणि कुकर थंड झाल्यानंतर मी इथं झाकण काढलेलं आहे. तर डाळ बऱ्यापैकी शिजलेली आहे, तुम्ही इथे पाहू शकतात. पण त्यामध्ये आपल्याला आमटी बनवण्यासाठी जे येळवणी हवं आहे ते अजिबात शिल्लक राहिलं नव्हतं, त्यामुळे मी अजून साईडला थोडंसं गरम पाणी करायला ठेवलं आहे आणि हे गरम पाणी मी या डाळीमध्ये टाकणार आहे. म्हणजे जो डाळीचा अर्क आहे तो या गरम पाण्यामध्ये येईल आणि आपल्याला कटाची आमटी बनवण्यासाठी लागणारं येळवणी किंवा बरेच जण त्याला कटही बोलतात तो आपल्याला मिळून जाईल. तर इथं मी डाळ पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतलेली आहे. त्यानंतर इथं एका कढईमध्ये चाळणी ठेवली आणि आता कुकरमधली सर्व डाळ मी या चाळणीमधून गाळून काढणार आहे, म्हणजे त्यातली डाळ वेगळी होईल आणि सोबतच आपल्याला कटाची आमटी बनवण्यासाठी लागणारा जो कट आहे किंवा जे येळवणी आहे तेही मिळून जाईल. तर आता थोडा वेळ डाळीतल्या पाण्याचा निचरा होत आहे.
तोपर्यंत मी पुढचे कामं जे आहेत ना ती करून घेणार आहे. खरं तर सकाळपासूनच खूप इच्छा होती पुरणपोळी वगैरे बनवायची. होळी आहे तो सण साजरा करायचा, रंग वगैरे खेळायचा, पण सर्वच गोष्टी आपल्या मनाप्रमाणेही होत नाहीत, काही देवावरही सोडून द्यावे लागतात. तर दुपारी दोन वाजता मी डाळ पाण्यात टाकून ठेवली होती म्हणून मी पुरणपोळी बनवली. अदरवाईज जर सुरुवातीलाच मी डाळ भिजवली नसती तर पुरणपोळी वगैरे मी काहीच बनवलं नसतं. खरं तर आजच्या दिवशी आम्हाला ना सुतक वगैरे पडलेलं होतं आणि जोपर्यंत आम्हाला कळालं तोपर्यंत बराच उशीर झालेला होता. तोपर्यंत माझी सकाळची पूजा तर झालेलीच होती आणि डाळ वगैरे ही मी दोन वाजेपर्यंत पाण्यामध्ये टाकून ठेवली होती. आणि जेव्हा आम्हाला समजलं की सुतक वगैरे लागलेलं आहे, तो टायमिंग होता तीन सव्वा तीन वाजता आम्हाला समजलं. तर म्हटलं आता एवढी मोठी डाळ वगैरे फेकून कशी द्यावी, त्यापासून काही ना काहीतरी बनवावंच लागेल. तर म्हटलं आता पुरणपोळीच बनवून टाकावी, नाहीतर मग एवढी डाळही वाया जाईल. म्हणून मी संध्याकाळच्या स्वयंपाकामध्ये पुरणपोळी, कटाची आमटी आणि गुळवणी एवढेच पदार्थ बनवले. बाकी तळणीचे जे पदार्थ असतात, भजे, कुरडई, पापड वगैरे, हे यापैकी मी काहीच बनवलं नाही. तर आता जो कट निघालेला आहे त्यापासून मी बनवणार आहे कटाची आमटी. खूप सोपी रेसिपी आहे, मी तुमच्यासोबत खूप वेळा शेअरही केलेली आहे, पण आज पुन्हा एकदा मी नव्याने शेअर करणार आहे. कटाची आमटी बनवण्यासाठी जो आपल्याला मसाला लागणार आहे तो मी इथं कुकरच्या सॉरी मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्व काढून घेतला आहे, ज्यामध्ये खोबरं आहे, थोडे खडे गरम मसाले वगैरे आहेत, लाल सुक्या मिरच्या आहेत, दोन कांदे मी भाजून ठेवले होते ते पण घेतलेले आहेत. कांदे खूप गरम होते त्यामुळे त्याला सुरीने थोडंसं तोडून मी थंड करण्यासाठी ठेवून दिलं होतं थोडा वेळ. थंड झाल्यानंतर मग मी त्याची पेस्ट वगैरे बनवून घेतली. दुसऱ्या बाजूला मी इथं एका पातेल्यामध्ये थोडंसं तेल गरम करून घेतलं होतं, त्यामध्ये मी जिरे, मोहरी, दालचिनीचा तुकडा, तमालपत्र वगैरे टाकून त्याची फोडणी करून घेतली. सोबतच लाल मिरची पावडर टाकली होती, त्यामुळे रंग छान येतो जर तेलात आपण मिरची पावडर वगैरे मसाला टाकला तर. कढीपत्ता माझ्याकडे शिल्लक नव्हता त्यामुळे मी तो नाही ॲड केला. आणि जी पेस्ट बनवून घेतली होती मसाल्याची ती टाकली, ठरलेले सर्व बेसिक मसाले वगैरे टाकले, चवीनुसार मीठ टाकलं आणि थोडंसं पाणीही टाकलं होतं म्हणजे मसाला जळणार नाही. आता हा मसाला आपल्याला चांगला पाच ते दहा मिनटं तेल सुटेपर्यंत व्यवस्थित असा भाजून घ्यायचा आहे किंवा परतून घ्यायचा आहे. हा मसाला शिजण्यासाठी थोडासा वेळ लागतो. या वेळेमध्ये ना मी जी डाळ आपण सुरुवातीला शिजवून घेतलेली आहे पुरणपोळी बनवण्याची ती पण एका कढईमध्ये टाकून ना त्यात गूळ टाकून जे पुरण आहे त्याला चटका देऊन घेणार आहे किंवा पुरण परतून घेणार आहे. अंदाजेच गूळ वगैरे मी इथं ॲड केलेला आहे. आणि थोडीशी डाळ मी साईडला काढून ठेवली, कारण आपण जी आमटी बनवतो ना कटाची त्यामध्ये थोडीशी डाळ मिक्सरला वाटून टाकायची, म्हणजे आमटी थोडीशी घट्ट व्हायला मदत होते. थोडीशी क्वांटिटीमध्ये बनवणार असेल तर एवढ्या मसाल्यामध्ये बऱ्यापैकी होऊन जाते, पण क्वांटिटी थोडी जास्त ठेवायची असेल तर डाळ वाटून घालायची. आणि डाळ शिल्लक राहिली नसेल तुमच्याकडे शिजवलेली किंवा तुम्ही विसरला असाल डाळ बाजूला ठेवायला तर थोडंसं बेसन पीठ, ज्वारीचं पीठ किंवा बाजरीचं पीठही तुम्ही भाजून यामध्ये पाणी मिक्स करून ॲड करू शकतात. तर एका बाजूला आपला मसाला परतत आहे, दुसऱ्या बाजूला पुरणही परतण्याचं काम माझं चालू आहे. दोन्हीही कामं बऱ्यापैकी होत आलेले आहेत, पाहू शकतात. आमटीचा जो मसाला आहे तो बऱ्यापैकी शिजलेला आहे. खालीशी थोडासा ना पातेल्याला चिटकायला लागलेला होता आणि त्याला बऱ्यापैकी तेल पण सुटलेलं आहे. जेवढा मसाला आपण बऱ्यापैकी शिजवून घेतो किंवा भाजून घेतो तेवढी आमटी छान लागते चवीला. सोबतच जो कट काढून ठेवलेला होता मी डाळीचा तो टाकलेला आहे, गरजेनुसार टाकलेला आहे पाणी आणि थोडीशी डाळही बाजूला काढून ठेवली होती जी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून मी त्याची पेस्ट करून घेतली, तीही ॲड केली आणि याला व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. एका बाजूला आपली आमटी बनत आहे, दुसऱ्या बाजूला पुरणही माझं तयार झालेलं आहे, म्हणजे डाळीला व्यवस्थित चटका देऊन झालेला होता. तर इथं आमटी उकळायला सुरुवात झालेली आहे. त्यावरती मी खूप सारी कोथिंबीर टाकली आणि आमटीला उकळी फुटली की गॅस बंद करायचा, कारण जेव्हा आपण जेवायला बसतो ना तेव्हा पुन्हा आपण ती गरम करतो, त्यामुळे जास्त वेळ जर नाही तिला उकळून घेतली तरी चालतं. पण जर जास्तच आमटी पातळसर झाली असेल ना तर तुम्ही दहा पंधरा मिनटं मीडियम फ्लेमवरती आमटीला उकळून घेऊ शकता, त्यामुळे ती अजून चवदारही होते. तर आमटी मी थोड्या वेळ उकळू देणार आहे. सोबतच बाजूला मी भातही लावून घेतलेला आहे कुकरमध्ये. आता बऱ्याच ठिकाणी पुरणपोळी कटाच्या आमटीसोबत खाल्ली जाते, काही ठिकाणी नुसती पुरणपोळीही खाल्ली जाते, पण आमच्या नगर भागामध्ये पुरणपोळी ही गुळवणीसोबत खाल्ली जाते. तर फक्त पाणी गरम करायचं, त्यामध्ये थोडासा गूळ टाकायचा, वेलची पावडर टाकायची आणि उकळून घ्यायचं. गूळ जर काळ्या कलरचा असेल ना तर गुळवणी चांगल्या कलरमध्ये म्हणजे तयार होतं, चॉकलेटी कलरमध्ये किंवा काळपटसर असा कलर येतो गुळवण्याला बऱ्यापैकी. पण गुळाने जर कलर आला नाही तर त्यामध्ये थोडीशी चहा पावडर ॲड करायची, म्हणजे हे पाणी उकळलं की मग त्याला छान असा कलर येतो. आता गुळवणी बनत आहे, बाजूला मी पुरण परतून घेतलं होतं, तर त्यामध्ये परतताना ना वेलची पावडर ॲड केली नव्हती, म्हणून मी आत्ता वेलची पावडर ॲड केली. आणि बस आता आपल्याला ना पुरण चांगल्या चाळणीने बारीक करून घ्यायचं आहे. मी चमच्याने आणि फुलपात्राने मिळून असा थोडा वेळ लागला पण झालं बारीक. तर अशा पद्धतीने बारीक करून घेतलं आणि लगेच इथे मी पुरणपोळ्याही बनवायला सुरुवात केलेली आहे. पुरणपोळी कशी बनवायची याची रेसिपी मी खूप वेळा तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, तरीही मी इथं तुमच्यासोबत थोडंसं फास्टमध्ये इथं दाखवलेलं आहे. खरं तर आज सुतक पडल्यामुळे स्वयंपाक करण्यामध्ये एवढा इंटरेस्ट वगैरेही नव्हता, पण मुलांची फार इच्छा होती पुरणपोळी वगैरे खायची आणि त्याच्यामुळे मग मी बनवलेली आहे पुरणपोळी. तर पुरणपोळी बनवून झाल्यानंतर मी त्यापेक्षा जास्त पुढे काही रेकॉर्डिंग वगैरे केली नाही आणि सुतक असल्यामुळे लहान मुलं तर होळी वगैरे सेलिब्रेट केलं त्यांनी, कलर वगैरे खेळले दुसऱ्या दिवशी, पण होळीची पूजा वगैरेही काही करायची नव्हती, त्यामुळे मी जास्त काही रेकॉर्डिंगही केली नाही. स्वयंपाक वगैरे बनवताना ज्या क्लिप्स वगैरे मी रेकॉर्ड केल्या होत्या, खरं तर खूप वेळा मनामध्ये असंही आलं की डिलीट करून टाकूया, नको हा व्हिडिओ शेअर करायला.
परत पुन्हा विचार केला की शेअर केलं तर तेवढीच एक मेमरीज राहते आपल्याजवळ की हो, आपण होळीच्या दिवशी असं असं काही केलेलं होतं. त्यामुळे हा व्हिडिओ मी तुमच्यासोबत खूप लेटही पोस्ट करत आहे. तर असो छोटासा व्हिडिओ आहे, आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.